व्हॉइस ऑफ मीडिया या आंतरराष्ट्रीय संघटनेचे अधिवेशन पंढरपूर येथे उत्साहात संपन्न. व्हॉइस ऑफ मीडिया या भारतात कार्यरत असलेल्या नंबर 1 संघटनेचे जगातील 56 देशात 4,70,000 पत्रकार सदस्य आहेत. अशा या आंतरराष्ट्रीय संघटनेने अधिवेशन पंढरपूर येथे इस्कॉन मंदिराच्या सभागृहात दिनांक 15-16 नोव्हेंबर 2025 रोजी संस्थापक अध्यक्ष संदीप काळे यांच्या मार्गदर्शनात तसेच राजस्थानचे राज्यपाल माननीय हरिभाऊ बागडे यांच्या प्रमुख उपस्थितीत अत्यंत उत्साहात संपन्न झाले. या प्रसंगी महाराष्ट्रातील सर्व जिल्हाध्यक्ष, पदाधिकाऱ्यांसह 2000 पेक्षा जास्त पत्रकार बांधव उपस्थित होते. या अधिवेशनात धुळे जिल्हा साप्ताहिक विंगचे जिल्हाध्यक्ष भगवान चित्ते, सदस्य दीपक पाठक यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी पत्रकारांच्या न्याय हितासाठी विविध ठराव मंजूर करण्यात आले. पत्रकारांना सर्वांगीण विकासासाठी विविध मान्यवरांचे मार्गदर्शन लाभले. या प्रसंगी राज्यपाल माननीय हरिभाऊ बागडे यांनी पत्रकारांना त्यांच्या कर्तव्याशी एकनिष्ठ राहण्याची व समाजाच्या विविध समस्या सडेतोड मांडण्याची शपथ दिली. या प्रसंगी धुळे जिल्हा साप्ताहिक विंग जिल्हाध्यक्ष भगवान चित्ते यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.